Vaidyanath बँकेवर पंकजा मुंडेंनी वर्चस्व राखलंय. 17 पैकी 16 उमेदवार मुंडे पॅनलचे विजयी झालेत आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे Rajabhau Phad यांचा दारुण पराभव झालाय. 1407 मतं Rajabhau Phad यांना मिळालेत आणि त्यांच्या समोरील उमेदवार Ramesh Karad यांचा 14,316 मतांनी विजय झाला. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच Sharad Pawar गटाने उमेदवार दिले होते. मात्र वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मुंडे बहीण भाऊ एकत्र होते आणि Pankaja Munde यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं.
मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे. 95%च्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे. या निवडणुकीमध्ये रस्सीखेच बिलकुल नव्हती. 3 डिपॉझिट जप्त झाले त्यांच्या उमेदवारांचं. 3 उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत, फक्त 3 उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.